VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
साक्री पोलीस स्टेशन हद्दीतील म्हसदी गावात इसम नामे जयेश गुंजाळ यांच्या घरासमोर एक तांबड्या रंगाचे अशोक लेलँड कंपनीचे वाहन GJ 05 BZ 1488 उभे असून त्यात काहीतरी संशयित माल भरलेला असावा, तेथे ताबडतोब पोलीस पाठविल्यास तो मिळून येईल, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने यांनी दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास जयेश खलाने यांनी साक्री पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल, PSI Prasad Rodade, Mhasdi bit सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू जाधव व सर्व स्टाफ अशांना सर्व सूचना देऊन म्हसदी गावी जाऊन बातमीची खात्री करून छापा कारवाई करण्यास सांगितले. अनिल बागुल व त्यांचा स्टाफ यांनी म्हसदी गावी जाऊन बातमीच्या ठिकाणी गेले असता सदर संशयित ईशम जयेश गुंजाळ यास पोलिसांची चाहूल लागताच तो तिथून पसार झालाय. संशयित इसम जयेश गुंजाळ यांच्या घरासमोर उभे असलेला अशोक लेलँड कंपनीचा वाहन व माफग DT आणि व्हिस्की कंपनीची दारूसह एकूण 77,20,000 रुपयाचा मुद्देमाल मिळून आलाय. साक्री पोलीस स्टेशन दारूबंदी गुन्हा नंबर 02/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 123, 136 सह महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 अ, 65 ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसाद रोदडे करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, Ratanlal Sonawane, Sakri.
झाले सांगा. काल दिनांक 4 जानेवारी रोजी मजदी शिवारामध्ये एक गोपनीय बातमी मिळाली होती. त्याच्यावरून जे API Jayesh Khalane, सोबतच बागुल साहेब आणि सर्व त्यांची साक्री पोलिसांची टीम यांनी त्या गोपनीय बातमीच्या आधारावरती मजदीमध्ये कारवाई केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जो आरोपी आहे, जयेश गुंजाळ नाव त्याचं आहे, त्याच्या घरासमोरून हा टेम्पो आणि त्याच्यासोबतच एकूण 700 पेट्या दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. याची मुद्देमालाचीच किंमत एकूण 67,20,000 रुपये आणि टेम्पो 10 लाखाचा, अशा पद्धतीने एकूण 77,20,000 रुपये किमतीची दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये पुढील तपास आम्ही करत आहोत. त्याच्यामध्ये गुन्हा दाखल आहे. सदरील दारू ही सध्या तरी प्राथमिक माहितीनुसार असं समजते की गोवा बनावटीची आणि तिकडे त्या ठिकाणी चाललेली होती. मात्र ही खरंच बनावट आहे काय, ही कुठं मॅन्युफॅक्चर केली गेली होती आणि याचा पुढचा डिस्ट्रीब्युशन चॅनल आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्याच्या अनुषंगानं पुढील तपास साक्री पोलीस करत आहेत. त्यांच्या या मोठ्या कामगिरीबद्दल मी त्यांचं कौतुक करतो आणि त्यांची जी पूर्ण टीम आहे त्या टीमला देखील त्या ठिकाणी रिवॉर्ड देण्याचं या निमित्तानं जाहीर करतो. Thank you.